बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण कर्तव्य भूमितीचं तिसरं प्रकरण आहे चौकोन रचना. वाक्य आहे दिलेल्या पायावर चौरस काढणे. प्रश्न बघा, 12वा प्रश्न आहे, 4 सेमी बाजू असणारा चौरस काढा. आपल्याला चौरसाची एक बाजू दिलेली आहे आणि चौरस रचना करायची आहे. तर अशा वेळेस काय करायचं, दिलेली एक बाजू 4 सेंटीमीटर व्यवस्थित काढायची आहे. बघा, 4 सेंटीमीटर ही बाजू काढली, त्याचे बिंदू निश्चित करा. केले ए बी. आपल्याला ज्यावेळेस चौरसाची एक बाजू दिली जाते त्यावेळेस ए बिंदूवर लंब काढायचा असतो, म्हणून त्यासाठी एच्या डाव्या बाजूला पट्टीच्या सहाय्याने ही आपण जी रेषा काढलेली आहे ती वाढवून घ्यायची, डॉट डॉटने अशी वाढवली. ओके, आता काय करा, कंपास घ्या. कंपासमध्ये हे जे अंतर आहे हे तुमच्या मानाने घ्या विशिष्ट. ए बिंदूवर कंपास ठेवा आणि असं विशिष्ट अंतर घेऊन डाव्या आणि उजव्या बाजूवर कंस करा. केला कंस, ओके. मग आता ह्या कंसाच्या आतली जी रेषा आहे ती आपल्याला दुभागून ए बिंदूवर लंब काढायचा आहे. काय करा, ह्या इथे केलेल्या कंसावरती कंपासचं टोक ठेवा. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, इथपर्यंत निम्मा आहे त्याच्यापेक्षा जास्त घेऊ आपण. हे बघा, वरच्या बाजूला कंस करा, कंपास उचला, अंतर बदलू नका, अंतर आहे तेवढंच ठेवा आणि ह्या कंसावर कंपासचं टोक ठेवून केलेला कंस छेदून घ्या. छेदला, बरं. मग आता पट्टीच्या सहाय्याने हा ए बिंदू आणि हा छेदन बिंदू सरळ जोडा. जोडला, ओके. आता तुम्हाला पुढे या कंपासमध्ये ए बी एवढं अंतर घ्यायचं आहे आणि इकडे या रेषेवरती या लंबावरती कंस करायचा. कंस केल्यानंतर या रेषेला इथे आपण अगोदर यम नाव देऊ, या रेषेला ए एम. आता या ए एम रेषेवर या ठिकाणी आपल्याला इथे हा छेदन बिंदू 4 एवढं अंतर घेऊन इथे आपण कंस केला. या ठिकाणी आपल्याला डी बिंदू मिळाला आहे. कोणता बिंदू? डी. आता डी बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं आहे. बघा, कंपासमध्ये अंतर ए बी एवढंच आहे. डी बिंदूवर कंपासचं टोक ठेवून उजव्या बाजूला इकडे कंस करायचा.
कंपास उचलायची, बी बिंदूवर ठेवायची आणि हा कंस छेदून घ्यायचा. हा कंस छेदल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा सी हा बिंदू मिळतो, त्याला नाव दिलं आणि पट्टीच्या सहाय्याने मग आता जोडून घ्या BC आणि DC, तंतोतंत आणि व्यवस्थित जोडा. अशा प्रकारे एक बाजू दिली असता चौरस काढता येतो. धन्यवाद.